या सर्वांचं एकाच निश्चितच यांची सर्वांचे कर्तृत्व एवढे आहेत ना की एवढ्याशा फुलामध्ये, एवढ्याशा पुष्पगुच्छामध्ये मावणार नाहीयेत. आपण संबंध मनाने सर्वांना एकच पुष्पगुच्छ देऊन सर्वांचं सोबत सत्कार आणि स्वागत करणार आहोत. विनंती असेल सर्वप्रथम एक आपण मानाचा चषक ही जी मुरुड तालुका माननीय श्री परेशदादा किल्लेकर तसेच आयोजित कार्यसम्राट दमदार असे आमदार माननीय श्री महेंद्र शेठ दळवी चषक, जी नवथरांची भव्य दिव्य दहीहंडी स्पर्धा, ज्या स्पर्धेची आपण आतुरतेने वाट पाहत आहात, जी स्पर्धा ज्यांच्या सानिध्यामध्ये आणि ज्यांच्या कृपेने घडणार आहे, त्या सर्वांचे सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत होईल. त्याचप्रमाणे सर आपलं सत्कार होणं गरजेचं. सर्वांना विनंती, टाळ्यांच्या गजरात माननीय श्री दमदार असे आमदार कार्यसम्राट महेंद्र शेठ दळवी आमदार अलिबाग मुरुड रोहा विधानसभा आपलं सन्मान चिन्ह देऊन मायेची शाल आणि सुंदरतेचं प्रतीक पुष्प देऊन आपल्याला सन्मानित करण्यात येईल. सर निश्चितच मुरुड तालुक्यामध्ये एका नावाची दहीहंडी इतर देशामध्ये इतर स्पर्धेमध्ये होतात. त्याचप्रमाणे युवा सेना उपाध्यक्ष तसेच मुरुड तालुका मुरुड समाज अध्यक्ष माननीय श्री परेश दादा प्रदीप किल्लेकर यांच्या हस्ते आपण माननीय श्री महेंद्र शेठ दळवी यांचं स्वागत आणि सत्कार करणार आहोत. त्याचप्रमाणे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आपलं सुद्धा सर्वांचं सर्वांचं स्वागत आहे. मायेची उबदार शाल, सुंदरतेचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येईल.
हॅलो.
मी म्हटलं होतं की ही दहीहंडी स्पर्धा म्हणजे एक दिवसाचं काम नाहीये. ही दहीहंडी स्पर्धा करण्यामागे ज्यांनी दोन महिने अहोरात्र कष्ट करून कशा प्रकारे दहीहंडी करावी याचं भव्य दिव्य नियोजन केलं ते माननीय श्री परेश दादा किल्लेकर तसेच भाविकाताई किल्लेकर यांचा सुद्धा सन्मान आणि सत्कार होणार आहे. आमदार तसेच दमदार अलिबाग अलिबाग मुरुड रोहा विधानसभा माननीय श्री महेंद्र शेठ दलवी यांच्या हस्ते सत्कार होणार आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात सत्कार करायचा आहे, कारण ही दहीहंडी स्पर्धा एवढी मोठी दहीहंडी स्पर्धा खास मुरुड शहरासाठी, खास तुमच्यासाठी भव्य दिव्य आयोजन नियोजन केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचप्रमाणे एक महत्वाचं आणि मोलाचं मार्गदर्शन आता दमदार असे आमदार माननीय श्री महेंद्र शेठ दलवी सर करणार आहेत. विनंती असेल सर, आपल्या मधुर वाणीतून संपूर्ण मुरुडकरांना आपल्या मनोगताला व्यक्त करायचं आहे.
आपला पारंपरिक मराठी सण दहीहंडी उत्सवाच्या तिसऱ्या पर्वाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मंचावर उपस्थित आदरणीय नेते आमचे अशोकजी धुमाळ, आदरणीय भरत शेठ, आदरणीय माई, आदरणीय तृप्तीताई, आदरणीय सी एम साहेब, मंचावरील सर्व महान नेतेगण, ज्यांनी खऱ्या अर्थाने आयोजन केले ते शिवसेनेचं उभरतं नेतृत्व परेशजी किल्लेकर आणि त्याच्या पत्नी, त्यांना सहकार्य करणारे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, तर आज खूप दहीहंडीचा उत्सव महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. खरं तर महाराष्ट्र सरकारने आदरणीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी याला साहसी खेळाचा दर्जा दिला आणि म्हणून हा खेळ स्पर्धात्मक खेळला जातो आणि विशेष महत्त्व त्याला प्राप्त झाले. आपण बघत असाल टीव्हीमध्ये की पुणा, ठाणे, मुंबईकडे असणारा हा गोविंदा खऱ्या अर्थाने ग्रामीण भागामध्ये स्पर्धा स्वरूपात पुढे येतोय, याचा सर्वात जास्त आनंद निश्चित आहे. मागच्या वर्षी दुपार सत्रामध्ये मी नारळ वाढून येऊन गेलो, पण परेशला मी शब्द दिला, यावेळेला जरी अलिबागमध्ये खूप मोठे भव्य कार्यक्रम असले तरी पाच मिनिटं स्पर्धकांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी मी निश्चित या ठिकाणी येणार. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मुरुड प्रगतीकडे जात असताना अशा पद्धतीचे इव्हेंट होणं हे काळाची गरज निश्चित आहे. आमच्या महिला पदाधिकाऱ्यांनी उद्या महिला कार्यक्रम ठेवला आहे, मंगळागौर, त्याला देखील आजच मी शुभेच्छा देतो, कारण महिलांचा कार्यक्रम आहे. आपण जर किती आग्रह केला तरी मग माझी पत्नी किंवा माझी सून त्या कार्यक्रमाला निश्चित येईल. पण दिवसेंदिवस मुरुडमध्ये अतिशय उत्साहजनक असा कार्यक्रम होतात. विशेषतः विकासाकडे जात असताना ह्याही गोष्टीकडे आपण बारकाईने बघितलं पाहिजे. आणि म्हणून पदाधिकारी सगळ्यांचा आग्रह असतं की शेठ नेहमी अशा पद्धतीचा कार्यक्रम व्हायला पाहिजे. मागच्या वेळेला या ठिकाणी पण एक खूप छान कार्यक्रम झाला. आमच्या कल्पनाताईंनी या ठिकाणी एक तारखेच्या अनुषंगाने एक छान कार्यक्रम घेतला होता. अनेकांच्या शंका कुशंका त्या कार्यक्रमात निश्चित होत्या, पण तो का काय येतील करत राहू. पण मुरुडचं प्रेम हे खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एक मॉरल देऊन जात असं मी निश्चित सांगेन. आणि म्हणून परेश मी अशा पद्धतीचा इव्हेंट ठेवून खऱ्या अर्थाने मुरुडला सन्मानित केले असं मी निश्चित सांगेन. याच्या पुढे अशा पद्धतीचे कार्यक्रम होणं ही काळाची गरज आहे. म्हणून त्याची मेहनत, त्याच्या कार्यकर्त्याची मेहनत खऱ्या अर्थाने या ठिकाणी मला घेऊन आली. आज अलिबागमध्ये तीन खूप मोठे गोविंद आहेत, अनेक सेलिब्रिटी त्या ठिकाणी आलेत, या ठिकाणी देखील सेलिब्रिटी आलेत, त्यांचाही कार्यक्रम तुम्हाला बघायचा आहे. पोलीस देखील याला सगळ्यांनी सहकार्य करतील. जरी उशीर झाला तरी पोलीस अधीक्षकांची याला अनुमती निश्चित आहे, त्याच्यामुळे याला सगळ्यांनी सहकार्य करा. या स्पर्धेमध्ये ज्यांनी सहभाग दिला त्या सगळ्या गोविंदा पथकांचं माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने, परेशच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. हा साहसी खेळ आहे, त्याच्यामुळे त्याला त्याचा एक वेगळा दर्जा आहे. अतिशय सावधतेने हा खेळ खेळा खेळावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. कुठेही वादविवाद होणार नाही, कारण तेवढं काय इथे हे दिसत नाही आहे. पण जे गोविंदे रोहा किंवा इतर भागात येतात त्याने देखील अटी नियम समजून परेशला सहकार्य करावं, त्याच्या मंडळाला सहकार्य करावं. पुढल्या वर्षी अतिशय वेगळ्या पद्धती दर्जेदार आपण तुरंत जास्त वेळ मी या ठिकाणी निश्चित देईन, कारण याची कॉमेंट्री करणं देखील मला चांगलं जमतं. त्याच्यामुळे पुन्हा एकदा मंचावरील सर्व मान्यवर नेते, परेश तू आणि तुझी पत्नी, तुझे सगळे सहकारी आणि मुरुडवासियांना मनापासून आज धन्यवाद देतो, अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सर, निश्चितच आपण म्हटल्याप्रमाणे हा खेळ मोठ्या मोठ्या शहरामध्ये खेळला जातो. याच खेळाची ओळख आपल्या गावाकडील भागांना तसेच आपले या मुरुड तालुक्याला व्हावी याच भावनेने हा अवाढव्य असा आपल्या साह्याने होणारा मोठा दहीहंडीचा उत्सव. निश्चितच सर, या संपूर्ण कार्यक्रमामध्ये आपण महत्वाची लाख मोलाची उपस्थिती दाखवलेली आहात. साहिल मॅम, आपणास विनंती असेल आपण व्यासपीठावर यायचं आहे.
हो.
हॅलो, आजच्या या कार्यक्रमाचं खास आकर्षण महाराष्ट्राचे लाडके साहेब यांना विनंती आहे आपण रंगमंचावर लगेचच उपस्थित व्हायचंय.
या संपूर्ण कार्यक्रमामध्ये.